विषयासाठी तुम्ही बसून घ्या आता.
एक गेलं सर दोन दोन वा दोन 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 साहेब साहेब या नाही सुरू करू.
दोन घ्या ना, दोन. पहिला प्रश्न गोंदापूर गोंदा पहिला प्रश्न मराठी या विषयासाठी तुम्हाला हा आहे, रुचकर शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? परत एकदा प्रश्न, रुचकर शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? पर्याय देतोय बेचव, खारट, आळणी, चवदार.
चौदा. चौदा.
उत्तर बरोबर आहे.
Sir time.
महाराजांचे जन्मगाव कोणते? आपेगाव, शेंडगाव, नेवासा, आळंदी.
Shendgaon.
इकडे कसं बोल.
तुम्हाला विचारलं का कोणी बाकीच्यांनी?
आले की तुम्ही सांगायचं नंतर.
What is the spelling of Tuesday? T U E S D A Y, T E S D A Y, T U S E D A Y आणि चौथा T E U S D A Y.
T U E S D A Y.
बरोबर, उत्तर बरोबर आहे. चौथा प्रश्न, what is the opposite word of up and? First go, second down, third on and fourth come. What is the correct answer?
Down.
बरोबर आहे उत्तर. तर पाचवा प्रश्न, पाचशे सेंटीमीटर म्हणजे किती मीटर? पर्याय चार मीटर, तीन मीटर, पाच मीटर, सहा मीटर.
पाच मीटर.
उत्तर बरोबर आहे. तीन तासाचे किती मिनिट होतात? एकशे वीस, साठ, एकशे ऐंशी, दोनशे चाळीस.
एकशे ऐंशी.
उत्तर बरोबर आहे. सातवा प्रश्न, संत एकनाथांचे जन्मगाव कोणते? आळंदी, देहू, पैठण, नरसी.
पैठण.
बरोबर. शिवरायांनी स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा कोणत्या मंदिरात घेतली? महाकाली, गणेश, रायरेश्वर, केदारनाथ.
रायरेश्वर.
बरोबर. बर्फ ही पाण्याची कोणती अवस्था होय? द्रवरूप, वायुरूप, स्थायुरूप आणि हवारूप.
स्थायुरूप.
बरोबर, उत्तर बरोबर आहे. सूर्यमालेतील सर्वात लांबचा ग्रह कोणता? पर्याय पृथ्वी, नेपच्यून. पुन्हा एकदा प्रश्न थोडासा बदल करतो. सूर्यमालेतील सूर्यापासून सर्वात लांबचा ग्रह कोणता? पृथ्वी, नेपच्यून, बुध.
नेपच्यून.
बरोबर, उत्तर बरोबर आहे. अशा प्रकारे गोंदापूर केंद्राने दहाच्या दहा प्रश्नांची उत्तर बरोबर दिली. काळ ओळखा, काळ ओळखायचा. रमेश पत्र लिहित आहे. पर्याय वर्तमान काळ, भूतकाळ, भविष्यकाळ आणि चालू भूतकाळ.
दिलेल्या वाक्याचा काळ ओळखा. रमेश, बरोबर.
वर्तमान
दिलेल्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा. उपयोगी हा शब्द आहे, त्याचा विरुद्धार्थी शब्द दुरुपयोगी, निरर्थक, निरुपयोगी आणि उपयोगी.
निरुपयोग.
बरोबर, निरुपयोगी. दिलेल्या संख्याचा वर्ग सांगायचा आहे. नऊचा वर्ग. उत्तर आहे दोनशे पंचवीस, एकोणसत्तर, एक्क्याऐंशी आणि एकशे चव्वेचाळीस.
एक्क्याऐंशी.
एक्क्याऐंशी उत्तर बरोबर आहे. एक हजार सहाशे पाच या संख्येला खालीलपैकी कोणत्या संख्येने निशेष भाग जाऊ शकतो? दोन, चार, पाच आणि दहा.
पाच.
पाच उत्तर बरोबर आहे. मानवाच्या शिरोबेको शिरोपोकळीतील सर्वात महत्वाचे इंद्रिय कोणते? पहिला पर्याय आहे हृदय, दुसरा आहे फुफ्फुस, तिसरा आहे जठर, चौथा आहे मेंदू.
मेंदू.
मेंदू उत्तर बरोबर आहे. आपल्या जिभेवर चवीसाठी छोटे छोटे उंचवटे असतात, त्यांना काय म्हणतात? नळ्या, रुचिकलिका, रुचिका आणि रुचिंद्रिय.
रुचिकलिका.
बरोबर, रुचिकलिका. स्वराज्याची पहिली राजधानी कोणती? रायगड, राजगड, प्रतापगड आणि पुरंदर.
राजगड.
राजगड. जिल्हा परिषदेचा प्रशासकीय प्रमुख कोण असतो? पहिला पर्याय जिल्हाधिकारी, दुसरा मुख्य कार्यकारी अधिकारी, तिसरा तहसीलदार आणि चौथा गट विकास अधिकारी.
जिल्हाधिकारी.
चूक. महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणत्या जिल्ह्यात आहे? छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, पुणे आणि कोल्हापूर.
अहिल्यानगर.
बरोबर आहे, उत्तर अहिल्यानगर. महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी कोणती आहे? सांस्कृतिक राजधानी मुंबई, नागपूर, पुणे, कोल्हापूर.
पुणे.
पुणे उत्तर बरोबर आहे. दहा पाटी पहिला प्रश्न आहे, वावर या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? वागणे, वापरणे, शिवार, आकाश.
शिवाय.
उत्तर बरोबर आहे. बिरसा मुंडा यांचा जन्मगाव कोणते? बिरसा मुंडा यांचे जन्मगाव कोणते? वाटेगाव, उलीहातू, महू, बिहार. पटकन सांगायचं तीस सेकंदाच्या आत. तो तिसरा प्रश्न, फ्रायडे या शब्दाची स्पेलिंग सांगायची. Friday, F R I D A Y, F R I D Y, F R I A D Y आणि F R Y D A Y.
F I R D A Y.
चूक. व्हाईट या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा. White colour, black, green, chalk.
Black.
बरोबर उत्तर. हा, दोन किलो आणि पाचशे ग्रॅम म्हणजे किती ग्रॅम? दोन किलो आणि पाचशे ग्रॅम म्हणजे किती ग्रॅम? पंचवीस ग्रॅम, दोनशे पन्नास ग्रॅम, दोन हजार पाचशे ग्रॅम आणि पंचवीस हजार ग्रॅम. पटकन. पंचवीस ग्रॅम, दोनशे पन्नास ग्रॅम, दोन हजार पाचशे ग्रॅम आणि पंचवीस हजार ग्रॅम. बरोबर. सहावा प्रश्न, चौकोनाला किती शिरोबिंदू असतात? तीन, चार, पाच, दोन. चौकोनाला किती शिरोबिंदू असतात? पटकन, इतका वेळ नाही. बरोबर, चार. श्री चक्रधर स्वामी यांनी कोणत्या पंथाची स्थापना केली? श्रीधर श्री चक्रधर स्वामी यांनी कोणत्या पंथाची स्थापना केली? वैष्णव पंथ, शैव पंथ, महानुभाव पंथ आणि वारकरी पंथ. वैष्णव, हा सांगा पटकन.
Warkari.
चोक. छत्रपती शिवा शहाजी राजांच्या वडिलांचे नाव काय होते? छत्रपती शहाजी राजांच्या वडिलांचे नाव काय होते? शेरीफजी, विठोजी, लखुजी आणि मालोजी. बरोबर, मालोजी बरोबर. हम्म. खालील पैकी खालील पर्यायापैकी विरघळणारा पदार्थ कोणता? लाकूड, दगड, माती, प्लास्टिक.
माती.
माती उत्तर बरोबर आहे. सूर्यमालेतील सजीव सृष्टी असलेला ग्रह कोणता? बुध, मंगळ, चंद्र, पृथ्वी. सजीव सृष्टी असलेला ग्रह. बरोबर, उत्तर बरोबर आहे. मराठी या विषयासाठी जसे मेंढीचे कोकरू तसे हरणाचे काय? तटू, पिल्लू, वासरू, पाडस.
पाडस.
उत्तर बरोबर आहे.
एकाने सांगायचं.
वाघाच्या ओरडण्याला डरकाळी म्हणतात, तर हत्तीच्या ओरडण्याला काय म्हणतात? गर्जना, हंबरणे, खिंकाळणे, चित्कारणे. बरोबर, चित्कारणे उत्तर बरोबर आहे. विरुद्धार्थी शब्द सांगायचा इंग्रजीमधला फास्ट. फास्टला विरुद्धार्थी उत्तर बरोबर आहे.
स्लो.
पर्याय ऐकून घ्यायच्या अगोदर मग सांगायचा. डिअरच्या पिल्लाला काय म्हणतात इंग्रजीमध्ये? होल, कब, बक, हॉर्न. बरोबर. रोमन चिन्हातील डी वजा सी म्हणजे किती? तुम्हाला माहिती ना, डी आणि सी. डी वजा सी म्हणजे किती?
पर्याय, हा सॉरी पर्याय शंभर, चारशे पन्नास, दहा. सॉरी, उत्तर बरोबर आहे चारशे. एकशे चव्वेचाळीसच्या वर्गमुळाची दुप्पट किती? एकशे चव्वेचाळीसच्या वर्गमुळाची दुप्पट किती? दुप्पट पन्नास, सोळा, अठ्ठावीस, चोवीस. चोवीस उत्तर बरोबर आहे. छत्रपती शिवाजी महाराज व अफजल खान यांची भेट कोणत्या किल्ल्याच्या पायथ्याशी झाली? रायगड, शिवनेरी, खेळणा, प्रतापगड. उत्तर बरोबर आहे. आग्र्याहून येताना संभाजी राजांना शिवाजी महाराजांनी कोठे ठेवले? उत्तर दिल्ली, मथुरा, झाशी, काशी. मोठे सांगायचं मला ऐकू ऐकू येत नाही. मथुरा उत्तर बरोबर आहे. महाराष्ट्रातील क्षेत्रफळाने सर्वात लहान जिल्हा कोणता? उत्तर चुकलेले.
पर्याय का?
पर्याय सांगितले. नाही नाही उत्तर.
पर्याय.
सर्व नदीचा उगम कोठे होतो? महाबळेश्वर, त्र्यंबकेश्वर, भीमाशंकर, नाशिक. उत्तर बरोबर आहे. अशा प्रकारे पहिला प्रश्न, भारतीय संविधानाची उद्देश पत्रिका कोणी लिहिली?
जवाहरलाल नेहरू.
बरोबर. संविधानाच्या कोणत्या कलमात शिक्षणाचा मूलभूत हक्क म्हणून समावेश आहे?
एकवीस.
बरोबर. भारतीय राष्ट्रध्वजाचा लांबी रुंदीचे गुणोत्तर किती आहे?
तीनास दोन.
बरोबर आहे. संविधान सभेची स्थापना केव्हा झाली?
नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस.
सो भारतीय संविधान सभेचे कायमस्वरूपी अध्यक्ष कोण होते?
राजेंद्र प्रसाद.
बरोबर. महाराष्ट्रातला किती लांबीचा समुद्र किनारा लाभला आहे?
सातशे वीस.
बरोबर. भारतातील क्षेत्रफळाने सर्वात मोठं राज्य कोणतं?
राजस्थान.
बरोबर. महाराष्ट्रात पंचायत राज व्यवस्था किती स्तरावर कार्य करते?
तीन.
बरोबर. भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू या कितव्या महिला राष्ट्रपती आहेत?
सतराव्या.
चोख. महाराष्ट्र राज्याचा राज्य पक्षी कोणता?
Time up.
संपला टाइम.
संपलं ना? हो. आहे. सो दिलेल्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा. ब्युटिफुल.
अगली.
बरोबर. चौरसाच्या क्षेत्रफळाचे सूत्र.
चार गुणिले पाच, नाही नाही नाही, पाच चौदा.
बरोबर. कोणती मूळ संख्या सम आहे?
दोन.
बरोबर. शरीरात रक्तवाहिन्यातून रक्त खेळत ठेवण्याचे काम कोणती इंद्रिय करते?
हृदय.
बरोबर. मानवी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी कोणती? शिवराय चुका शिवरायांची राजमुद्रा कोणत्या भाषेत कोरलेली होती? बरोबर. जिल्हा परिषदेतील सर्वात महत्वाची समिती कोणती असते? तो भारतात क्षेत्रफळाच्या सर्वात मोठे राज्य कोणते? भारतातील क्षेत्रफळ.
Time up, time up.
Time out. Jadhav हा खेळाडू कोणत्या खेळाशी निगडीत आहे?
Khashaba Jadhav. हा.
हा, खाशाबा जाधव.
पाच. तोरणमाळ हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? नसेल तर पाच म्हणा. चंद्रपूर जिल्ह्यात ताडोबा अभयारण्य कोणत्या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे? येत नसेल तर पाच म्हणा ना.
पटपट म्हणायचं पास.
पाच म्हणायचं येत नसेल तर.
कलिंगड या फळासाठी कोणता जिल्हा प्रसिद्ध आहे? चूक. लोकसभा सदस्य होण्यासाठी उमेदवाराचे वय किती असावे लागते? चूक. राज्यसभेवर राष्ट्रपती कला, साहित्य, विज्ञान आणि समाजसेवा या क्षेत्रातून किती सदस्यांना नामनिर्देशित करते?
Time up.
मूळ संविधानाचे किती भाग आहेत? चूक. संविधानानुसार भारताचे सर्वोच्च पद कोणते? बरोबर. भारताच्या केंद्रीय कायदे मंडळाला काय म्हणतात? पाच. भारताचे राष्ट्रगीत कोणी लिहिले? बरोबर. कायद्यापुढे सर्वजण समान आहेत असे राज्यघटनेच्या कोणत्या कलमात सांगितले आहे? चूक. महाराष्ट्रात किती जिल्हे आहेत? बरोबर. भारताचे सर्वात उत्तरेकडील राज्य कोणते? पाच. ग्रामपंचायतीचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो? चूक. महिला विश्वचषकात मॅन ऑफ the series पुरस्कार कोणाला मिळाला? महिला विश्वचषकात. पाच. आणि शेवटचा प्रश्न आहे, महाराष्ट्राचे सध्याचे राज्यपाल कोण?
Time up.
संपला वेळ.
प्रश्न विचारला गेला होता. सर्वात मोठ्या सागरी पुलाची लांबी किती? भारतातील सर्वात मोठ्या सागरी पुलाची लांबी किती? वाव. अजून सांगा, त्या पुलाचं नाव सांगू का?
सांगा ना.
नाही सांगणार, याच्यावर लगेच सांगणार मग उत्तर. <laughs> चला, पंधरा, चौदा, तेरा, बारा, अकरा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. एंड. Be ready. जागतिक आरोग्य दिन केव्हा साजरा केला जातो? जागतिक आरोग्य दिन केव्हा साजरा केला जातो? बरोबर उत्तरास पाच गुण, चुकीच्या उत्तरास वजा तीन गुण. पंचवीस साली झालेली महिला विश्वचषक स्पर्धा ही आतापर्यंतची कितवी विश्वचषक स्पर्धा होती?
भारतात रबराचे सर्वात जास्त उत्पादन कोणत्या राज्यात होते?
एकमेव.
हा सांग. हा बरोबर, उत्तर बरोबर. भीमा नदी नीट आहे का बरं का? सोपा प्रश्न आहे आणि तुम्ही रेडी. भीमा नदी पंढरपूर मध्ये कोणत्या नावाने ओळखली जाते?
अगोदर वाजला.
अगोदर वाजवले सर.
त्यांचे मायनस तीन करा.
थांबल्यानंतर ज्याने
कोणत्या ग्रहाला लाल ग्रह म्हणून?
हा.
त्यांनी अगोदर वाजवला.
मायनस. एकूण किती महिला सदस्य होत्या?
चिंचोली.
चिंचोलीनी ना सांगा उत्तर होणार आहे. भारतीय संविधानानुसार मोफत व सक्तीचे शिक्षण किती वयापर्यंत दिले जाते?
एकमेव.
हम्म बरोबर. ची स्थापना केव्हा झाली?
घनसावंगी.
मुंडे साहेबांच्या.
इकडच्यांनी उत्तर द्यायचं नाही कोणी का?
ए, बोलायचं नाही कोणी, हा? बोलायचं नाही शब्द सुद्धा.
It is a internal organ of our body. You know, it is the most. त्याच्यावर प्रश्न विचारणार आहे. कोणाला कोणाला कळालं? प्रश्न आहे, आपणास दाखवण्यात आलेल्या अवयवामध्ये किती कप्पे असतात?
घनसावंगी.
प्रश्न आता त्याच्या अगोदर सांगतो. गरम केल्यास काय क्रिया होते? मला सांगावं लागेल.
विषय ते नाही, पण त्यांना क्षेत्र आपण प्रश्नात पण आलायच ना चुकून.
Wait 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 केल्यास काय होते? पुस्तकातलंय. वेळ पहा, संपलं.
संपला वेळ, संपलेलाच आहे.
एंड. कोणी भारतीय महिला क्रिकेट टीमने नुकताच आयसीसी महिला वर्ल्ड कप दोन हजार पंचवीस जिंकला आहे. त्यामध्ये अंतिम सामन्यात भारत कोणत्या संघाबरोबर खेळला? अंतिम सामना आयसीसी वर्ल्ड कप सेकंद बघा, महिलांचा महिला विश्वचषक आधीच सांगितलं तुम्हाला मी. अंतिम सामना कोणत्या संघाविरुद्ध झाला?
South Africa.
बरोबर, साऊथ आफ्रिका.
छान.
खेळामध्ये प्रश्न नीट ऐका. प्रत्येक बाजूस किती प्यादे असतात? प्रश्न बदलवतो.
नाही, हेच हेच बरोबर.
या खेळामध्ये प्रत्येक बाजूस किती प्यादे असतात?
राईट ट्रॅकवर
सेकंद पाच.
चालू आहे, चालू आहे.
चालू आहे, चालू आहे.
हम्म. वाजलं.
चूक.
हम्म.
भारताचे चंद्रयान तीन कोणत्या वर्षी चंद्रावर यशस्वीपणे उतरले?
दोन हजार चोवीस.
चूक.
नीट ऐका.
व्यक्तीच्या सासऱ्याचे नाव काय? चित्रातील व्यक्तीच्या सासऱ्याचे नाव काय?
खूप सोपा प्रश्न.
सेकंद पाच सर.
हा.
सासरे सोपं आहे बर का,
भाषेच्या मानाने सोपं आहे.
सिलेबस मध्ये ना,
एक ते पाचच्या वय
आहे ना
सिलेबस मध्ये
बरोबर.
Sir? Second
पाच
नाही, थांबा ना.
दोन सेकंद ऑफ आहे ना?
आठ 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 नाही, पस्तीस झाले, छत्तीस.
पस्तीस झाले.
हे दहापासून चित्र लावलं होतं, दहाच्या पुढं तीस चाळीस झाला झाला
ओके ओके नाही येतच
झालं, ओके.
झाला.
एंड.
म्हणजे पहिल्या
अरे हे चिन्ह जास्त ऐका, पूर्ण वाचल्याशिवाय आता इथे पहा प्लस मायनस होऊ शकतं.
पूर्ण प्रश्न ऐकायचा आणि मग वाचायचा.
सोपा प्रश्न आहे. हे चिन्ह ज्या स्तंभावरून घेतले आहे त्या स्तंभावर किती सिंह आहे? क्रमानेच घेतोय. नीट ऐकायचा, नीट उत्तर द्यायचं. पाहिला सगळ्यांनी? प्रश्न आहे, पृथ्वीच्या सर्वात जवळचा
नऊ.
या व्यक्तीचे समाधीस्थळ काय नावाने प्रसिद्ध आहे?
हम्म.
चित्रात दाखवलेल्या व्यक्तीचे समाधीस्थळ काय नावाने प्रसिद्ध आहे?
कोणत्या नावाने प्रसिद्ध?
कोणत्या नावाने?
कोणत्या नावाने, काय नावाने? टाइम बघा हो तिकडं,
नाही, चालू आहे, चालू आहे.
चालू आहे.
पंचेचाळीस पर्यंत घ्यावं लागेल.
टाइम.
हा.
चैत्यभूमी.
बरोबर. आता शेवटचा प्रश्न आहे,
कशाचं आहे रे?
हे बघा, शेवटचा प्रश्न आहे, शांततेने ऐका, प्रश्न होऊ द्या.
व्यवस्थित प्रश्न ऐकायचा, मग वाजवायचं आणि वाजवल्यानंतरही तिघा जणांमध्ये चर्चा करायची तीस सेकंदाचा प्रश्न, मग उत्तर द्यायचं.
हा, आणि मग वाजवायचं. हा.
दर्शविण्यात आलेल्या नकाशामध्ये गडचिरोली हा जिल्हा जालना जिल्ह्याच्या कोणत्या दिशेला आहे? उत्तर बरोबर आहे.